आता उन्हाळ्याचे दिवस आहेत आणि उन्हाळ्याच्या दिवसामध्ये आंबेही भरपूर असतात. तर इथे मी कच्च्या कैरीपासून अगदी झटपट होणारं Tasty लोणचं बनवलेलं आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. उन्हाळ्याच्या दिवसामध्ये जेवताना आपल्या ताटामध्ये असं झटपट चटपटीत लोणचं असायलाच हवे. नमस्कार, Jaya Indian Recipes चॅनलमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण झटपट असं कैरीचं लोणचं बनवणार आहे. तर इथे मी त्यासाठी एक कैरी स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि आता आपल्याला ही कैरी चिरून घ्यायची आहे. पण कैरी चिरण्याच्या अगोदर आपल्याला या लोणच्यासाठीचा मसाला बनवून घ्यायचा आहे. तर मी काय करणार आहे, इकडे मी गॅसवरती एक तवा गरम करून घेतलेला आहे आणि आता काय करणार आहे, याच्यामध्ये खडे मसाले भाजणार आहे. तर इथे मी अर्धा चमचा धने घेतलेले आहेत, अर्धा चमचा मेथी घेतलेली आहे, अर्धा चमचा बडीशेप घेतलेली आहे आणि अर्धा चमचा मोहरी घेतलेली आहे. आता आपल्याला हे खडे मसाले आहेत ना ते चांगले भाजून घ्यायचे आहेत आणि अगदी कमी गॅसवरती आपल्याला हे खडे मसाले भाजून घ्यायचे आहेत. फक्त 1 ते 2 मिनिट आपल्याला याच्यातलं मॉइश्चर जाण्यासाठी आणि याच्यातला वास आहे तो बाहेर येण्यासाठी आपल्याला हे मसाले आहेत ना भाजून घ्यायचे आहेत. तर आत्ता 1-2 मिनिट झालेले आहेत आणि सर्व खडे मसाले चांगले भाजलेले. इथे मी गॅसची फ्लेम बंद केलेली आहे आणि हे खडे मसाले आहेत ना ते थंड होण्यासाठी एका प्लेटमध्ये काढणार आहे. इथे मी एक प्लेट घेतलेली आहे आणि प्लेटमध्ये सर्व भाजून घेतलेले मसाले थंड होण्यासाठी ठेवलेले आहेत. आता काय करायचं आहे, हे मसाले थंड होत आहेत ना तोपर्यंत आपण इथे जी कैरी घेतलेली आहे ना ती कट करून घ्यायची आहे. काय करणार आहे, कैरीचा जो देठ आहे ना तो कट करणार आहे आणि आपल्याला ज्या आकारामध्ये कैरी हवी आहे कट करून त्या आकारामध्ये कट करायची आहे. तर सुरुवातीला मी अशा पद्धतीने कट करत आहे. जर घरामध्ये लहान मुलं असतील तर लहानच आकारामध्ये फोडी करायच्या आहेत. तर मी ही अगदी लहान आकारामध्येच फोडी करणार आहे, जास्त मोठ्या करणार नाही, कारण तर माझ्या घरामध्येही माझी लहान मुलं आहेत, त्याच्यामुळे अगदी लहान लहान अशा फोडी करणार आहे. तुम्हाला ज्या आकारामध्ये हवे आहे त्या आकारामध्ये तुम्ही करू शकता. हे कैरीचं लोणचं आहे ते झटपट तयार होतं आणि जास्त दिवस टिकत नाही, ताजं ताजं असतानाच हे खावं लागतं. तर अशा पद्धतीने सर्व कैरी मी चिरून घेत आहे.
इथे मी सर्व कैरी चिरून घेतलेली आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, ही जी कैरी आहे ती मी एका डब्यामध्ये घेतलेली आहे आणि आपल्याला याच्यामध्ये मसाले टाकायचे आहेत. इथे मी सुरुवातीला मीठ टाकत आहे. तर हे कैरीचं लोणचं बनवताना मीठ जास्त टाकायचं आहे, म्हणजे चवीला छान लागतं. थोडीशी हळद टाकत आहे. हळदीनेही या लोणच्याला छान असा कलर येतो. त्याचबरोबर इथे मी 1 चमचा साधारणतः पिठी साखर टाकत आहे. तुम्ही याच्याऐवजी गूळ टाकला तरी चालू शकते. आणि इथे मी 1 चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर घेतलेली आहे, पाव चमचा हिंग घेतलेला आहे. सर्व मसाले याच्यामध्ये मिक्स करून घेतलेले आहेत. अशा पद्धतीने हलवलेलं आहे. आणि जे आपण मीठ, साखर, हळद आणि मिरची पावडर घातलेली आहे ना, ती या कैरीला चांगली लावून घेतलेली आहे. आणि जसजसं ही कैरीला व्यवस्थित लागलं जातं तसतसं हळूहळू या कैरीला चांगलं पाणी सुटलं जातं. आता मी काय करणार आहे, याला चांगलं पाणी सुटण्यासाठी आणि याच्यामध्ये जे मसाले घातलेले आहेत ते याच्यामध्ये मुरण्यासाठी याला झाकून ठेवणार आहे. तर ह्याच्यामध्ये कैरीला चांगलं पाणी सुटत आहे तोपर्यंत आपल्याला काय करायचं आहे, इथं जे आपण खडे मसाले भाजून घेतलेले आहेत ना, तेही हलकेसे थंड झालेले आहेत. तर आता आपण हे बारीक वाटून घेऊया. इथे मी एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये हे भाजून थंड करून घेतलेले मसाले बारीक करायचे आहेत. आता हे जे मसाले आहेत ना, ते बारीक करताना एकदम याची बारीक पावडर न बनवता हलकेसे असे ओबडधोबड किंवा जाडसर ठेवून बारीक करून घ्यायचे आहेत. इथे बघू शकता अशा पद्धतीने थोडंसं असं जाडसरच हे ठेवायचं आहे, जास्त बारीक करायचं नाही. आणि आता आपण हे जे बारीक करून घेतलेले खडे मसाले आहेत ना, ते आपण या कैरीमध्ये टाकूया. इथे बघू शकता या कैरीला चांगलं पाणी सुटलेलं आहे. याच्यामध्ये मीठ साखर घातलेलं असतं ना, त्याच्यामुळे चांगलं पाणी सुटलं जातं. आणि आता काय करायचं आहे, हे जे आपण खडे मसाले बारीक करून घेतलेले आहेत ना, ते याच्यामध्ये टाकायचे आहेत. तुम्हाला जर असे खडे मसाले टाकायचे नसतील किंवा जर हे खडे मसाले घरामध्ये नसतील, समजा मोहल रेडीमेड लोणचे मसाला मिळतो ना, तो जरी आणून टाकला ना तरी हे झटपट होणारे कैरीचे लोणचे छान असे चवीला लागते. आणि याला तडका द्यायचा असेल मोहरीचा वरून तरी घालू शकता किंवा मग असंच ठेवलं तरी चालू शकते. इथे मी काय करणार आहे, मोहरीचा याच्यावरून छान असा तडका देणार आहे. लोणच्याला तडका देण्यासाठी इथे मी तडका पॅनमध्ये अर्धा चमचा तेल गरम करून घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये थोडीशी मोहरी टाकत आहे. तर इथे चांगलं तेल गरम करून घेतलं असल्यामुळे इथे बघू शकता मोहरी चांगली फुलायला लागलेली आहे.
अगदी तटतट तटतट असा आवाज यायला सुरुवात झालेली आहे, म्हणजे मोहरी चांगली फुललेली आहे. आणि याच्यामध्येच आपण काय करायचं आहे, अगदी पाव चमचा हिंग टाकायचा आहे. आणि आपल्याला ही गरम गरम फोडणी लोणच्यावरती टाकायची नाही, ही फोडणी आहे ना ती आपण थोडीशी थंड करून घ्यायची आहे. तर आता मी ही थंड होण्यासाठी ठेवत आहे. थोड्या वेळानंतर आता हा तडका आहे तोही थंड झालेला आहे आणि याच्यामध्ये खडे मसाले घातलेलेही मिक्स झालेले आहेत. आता हा आपण मोहरीची फोडणी आपण याच्यावरती टाकूया आणि व्यवस्थित असं ही मोहरीची फोडणी ही मिक्स करून घ्यायची आहे. आणि ते बघू शकता अगदी झटपट असं आपलं हे कैरीचं लोणचं तयार झालेलं आहे. अगदी छान लागतं, थोडंसं आंबट गोड आणि तिखट अशा पद्धतीचं लागतं. इथे बघू शकता अगदी Tasty असं हे कैरीचं लोणचं दिसत आहे. हे लोणचं आहे ते आता उन्हाळ्याच्या दिवसामध्ये जेवताना आपल्या ताटात असायलाच हवे आहे. अगदी झटपट तयार होते. तर बघू शकता अगदी Tasty असं दिसत आहे. आणि हे जे लोणचं आहे ना ते आपण जास्त दिवस ठेवायचं नाही, 1 ते 2 दिवस फक्त चांगलं राहतं. लोणचं आहे ते सर्व करून घेत आहे. इथे बघू शकता किती Tasty दिसत आहे. आणि याला हळूहळू पाणी सुटलं जातं आणि एक दिवसानंतर तर अगदी छान असं सर्व मसाले आहेत ना ते अगदी आतपर्यंत जातात. कैरीचं छान असं चटपटीत लोणचं तयार झालेलं आहे. तुम्हाला ही रेसिपी आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. त्याच्या शेजारी जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत मस्त खा, हेल्दी रहा. नमस्कार.